मला बॉयफ्रेंड पण पाहिजे आणि नवरा पण पाहिजे, मला दोघांसोबत राहायचं आहे. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे उत्तर प्रदेशच्या रामपूरमधून. अजीमनगर येथील एका मुलीचे शेजारच्या गावातल्या एका युवकासोबत लग्न होते. लग्नानंतर काही दिवस अगदी सुरळीत जातात. तिचा नवरा मेहनत मजदुरी करणारा होता. तो मेहनत मजदुरी करण्यासाठी बाहेर जात असत. लग्नाला सहा महिने झाल्यानंतर या मुलीची ओळख तांडा क्षेत्रातील एका युवकासोबत झाली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले, मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि प्रेमाचे रूपांतर अशा घट्ट संबंधामध्ये झाले की त्या मुलीला वाटायला लागले की आता मी याच्या राहू शकत नाही. आणि तिच्या हे देखील लक्षात होते की तिचे लग्न झालेले आहे आणि तिला नवरा आहे. तिला त्या नवऱ्याचे देखील भान होते. तिचं त्या नवऱ्यावरती देखील प्रेम होतं. तिला तो नवराही पाहिजे होता आणि हा भेटलेला आत्ताचा नवीन प्रियकर देखील पाहिजे होता. लग्नाच्या सहा महिन्यानंतर हिने बॉयफ्रेंड ठेवला, त्याच्यासोबत संबंध सुरू होते. काही काळ लपून छपून हे संबंध सुरू होते आणि काही काळानंतर जेव्हा तिचा नवरा घरी यायचा तेव्हा मात्र तिला तिच्या प्रियकरासोबत भेटणं अवघड होऊन जायचं. जेव्हा नवरा घरी आला, दहा पंधरा दिवस तिच्यासोबत राहिला, त्यानंतर तिला तिच्या प्रियकराची आठवण येऊ लागली आणि ती एक दिवस रात्री तिच्या नवऱ्यासोबत झोपली. सकाळी नवऱ्याला जाग आली, उठून बघितले तर त्याची बायको त्याला कुठेही दिसत नव्हती. नवऱ्याने शोधाशोध सुरू केली, सर्वीकडे त्याच्या पत्नीला त्याने शोधले. तेव्हा त्याला माहिती मिळाली की त्याची बायको शेजारील टांडा गावामध्ये एका युवकाच्या घरी आहे. जेव्हा तो नवरा तिला शोधण्यासाठी त्या युवकाच्या घरी गेला तेव्हा त्याला ती तेथे सापडली. जेव्हा नवऱ्याला सर्व गोष्टी समजल्या की त्याच्या बायकोचे असे संबंध एका परपुरुषासोबत सुरू आहे, तेव्हा मात्र तिचा नवरा हादरून गेला. परंतु काय करणार, त्याचे देखील त्याच्या बायकोवरती प्रेम होते. त्याने तिला समजावून सांगितले की आपले लग्न झाले आहे आणि तू माझ्यासोबत राहा. तो त्याच्या पत्नीला घेऊन घरी गेला. पुन्हा ती पत्नी काही दिवस त्याच्यासोबत व्यवस्थित राहिली. त्या पत्नीचे देखील पतीवरती पण प्रेम होते. काही दिवसानंतर पुन्हा तिला तिच्या प्रियकराची आठवण येऊ लागली. पुन्हा ती पळून गेली. आता जेव्हा दुसऱ्यांदा ही पत्नी पळून गेली म्हटल्यावरती तिच्या नवऱ्याने काही ग्रामस्थांना सांगितले की माझी बायको नेहमी तिच्या प्रियकराकडे पळून जाते, कृपया तुम्ही माझी मदत करा, तिला समजावून सांगा आणि तिला माझ्यासोबत राहायला सांगा.
त्यावरती ग्रामस्थ देखील त्याची मदत करण्यासाठी तयार झाले. ग्रामस्थांच्या मदतीने त्याने पुन्हा प्रियकराच्या घरून त्याच्या बायकोला घेऊन आला. बायकोला घ्यायला जेव्हा हा तिचा नवरा जायचा तेव्हा बायको देखील या नवऱ्याकडे आनंदाने यायची, कारण तिचं नवऱ्यावर देखील तेवढंच प्रेम होतं जेवढं त्या प्रियकरावरती होतं. परंतु ती नवऱ्याकडे जास्त दिवस राहत नव्हती. आठ दहा दिवस, पंधरा वीस दिवस झाल्यानंतर तिला पुन्हा त्या प्रियकराची आठवण सतावू लागायची आणि ती न राहून प्रियकराच्या ओढीने त्याच्या घरी जाऊन राहत असत. असं एकदा दोनदा नाही, चार पाच वेळा नाही, तर तब्बल नवव्या वेळी त्याची बायको प्रियकराकडे पळून गेली होती. आता मात्र नवरा अतिशय त्रस्त झाला होता. त्याने अनेक प्रयत्न करून बघितले होते, परंतु पत्नी सुधरायचं नाव घेत नव्हती. त्याने अनेक वेळा ग्रामस्थांना जोडी नेले होते, त्यांना समजावून सांगायला सांगितले होते. पत्नी काही वेळासाठी ऐकायची, परंतु तिला जे करायचं असायचं तेच ती करायची. काही काळ नवऱ्यासोबत राहायची आणि काही काळ प्रियकराकडे जाऊन राहायची. आता मात्र त्रस्त झालेल्या नवऱ्याने ठरवले की या गोष्टीची तक्रार आपण पोलीस स्टेशनमध्ये करू. त्याने पोलिसात त्याच्यासोबत घडत असलेला हा सर्व घटनाक्रम सांगितला. तसं पोलिसांनी संपूर्ण घटनेचं गांभीर्य ओळखलं आणि पोलिस त्या ठिकाणी गेले ज्या ठिकाणी त्याची बायको गेलेली होती. पोलिसांनी सर्व गोष्टी तिला विचारून घेतल्या. तिच्या प्रियकराला समजावून सांगितले की तुझा संबंध नाही, हिचं ऑलरेडी लग्न झालं आहे, हिला हिच्या नवऱ्याकडे राहू दे. त्यावरती प्रियकराचं देखील काही दुमत नव्हतं, कारण ती त्याची हक्काची बायको नव्हती. प्रियकर म्हणायचा की हिलाच राहवत नाही, ही माझ्याकडे निघून येते. त्यावरती पोलिसांनी त्याच्या बायकोला समजावून सांगितले आणि नवऱ्याकडे सोपवले. नवऱ्याला वाटले होते की पोलिसांनी हिला समजावून सांगितल्यानंतर तरी ही आपल्यासोबत व्यवस्थित राहील, परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे पोलिसांनी जसं तिला नवऱ्याकडे पाठवलं, तिने फक्त एक रात्र नवऱ्याकडे घालवली. सकाळ होताच तिच्या प्रियकराकडे पुन्हा पळून गेली. आता ही दहावी वेळ होती त्या नवऱ्याने तिला त्याच्या घरी आणण्याची आणि तिने प्रियकराकडे पळून जाण्याची. यावेळी मात्र नवऱ्याने ठरवले की आता आर नाहीतर पार, एकतर तू त्याच्याकडेच राहा नाहीतर माझ्याकडे राहा. खरं तर त्याचा तिच्यात जीव होता, म्हणून त्याने नऊ वेळेस तिला त्या प्रियकराच्या घरून आणले होते. त्याने सर्व गोष्टी ठरवल्या. त्याने गावातील काही ग्रामस्थांना घेतले आणि त्या प्रियकराच्या घरी पोहोचला. त्या प्रियकराचं जे गाव होतं त्या गावातील काही ग्रामस्थ आले. दोन्ही ग्रामस्थ बसले, तेथे पंचायत बसवली गेली आणि पंचायतमध्ये हा निर्णय, हा खटला सुरू झाला. नवऱ्याने पंचायतीमध्ये सर्व लोकांच्या समोर हात जोडून त्या पत्नीच्या पाया पडून तिला विनंती केली की बाई, आता बस झालं, आत्तापर्यंत नऊ दहा वेळेस तू पळून गेली, तुझं माझ्यासोबत लग्न झालं आहे, तू कृपया माझ्यासोबत राहा. अगदी रडकुंडीला आलेल्या नवऱ्याकडे बघून त्या पत्नीला देखील राहवलं नाही. जेव्हा ग्रामस्थांनी पंचायतीने तिला काही प्रश्न विचारले तेव्हा मात्र त्याच्या त्या बायकोने असा प्रस्ताव मांडला जो प्रस्ताव ऐकून तेथील प्रत्येक जणाने आपल्या डोक्याला हात लावला. त्याची बायको म्हणाली की मी दोघांसोबत राहू इच्छिते. मी महिन्यातील पंधरा दिवस माझ्या नवऱ्याकडे राहील आणि पंधरा दिवस प्रियकराकडे राहील. जेव्हा ही गोष्ट त्या नवऱ्याने ऐकली तेव्हा मात्र त्या नवऱ्याने त्या बायकोपुढे हात जोडले आणि तिला म्हणाला की बाई, माझी चूक झाली, मला माफ कर, मी तुझ्यासोबत लग्न केले, मला माहीत नव्हतं तू अशी निघशील. तुला पंधरा दिवस माझ्याकडे येऊन राहण्याची गरज नाही, तर तू आता कायमस्वरूपी तुझ्या प्रियकराकडेच राहा. एवढे बोलून तो बिचारा नवरा तेथून निघून गेला. युपीमधल्या रामपूरमध्ये याच घटनेची सर्वत्र चर्चा आहे. तेथील बुजुर्ग लोक म्हणतात की आमच्या बाप जन्मामध्ये कधी अशी घटना घडली नव्हती, असा प्रस्ताव आजपर्यंत आम्ही कधी ऐकला नव्हता. हा पहिलाच प्रस्ताव आहे. एखाद्याची बायको प्रियकराकडे पळून जाते आणि ती नवऱ्यासोबतही राहू इच्छिते आणि प्रियकरासोबत देखील राहू इच्छिते. पंधरा दिवस नवऱ्याकडे राहील आणि पंधरा दिवस प्रियकराकडे राहील. कलियुग आलं म्हणतात, पण या कलियुगामध्ये अशा घटना देखील ऐकायला भेटतील असं कधी वाटलं नव्हतं. ही उत्तर प्रदेशच्या रामपूरमधील सत्य घटना आहे. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात आपल्या अवतीभोवती अशा घटना घडत आहेत, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. अशाच सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.